करवीर निवासिनी श्री अंबाबाईसाठी एका भाविकाने शुक्रवारी एकाहत्तर तोळे ग्रॅम सोन्याचे सुवर्ण सिंह अर्पण केलेला आहे. त्याचे अंदाजे पन्नास लाख तेहतीस हजार इतके मूल्य आहे. नाव जाहीर न करण्याच्या अटीवर भाविकाने हा सिंह देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी सचिव शिवराज नायकवडे, मंदिर व्यवस्थापक महादेव दिंडे उपस्थित होते.